मला विचार करा, आम्हाला नेहमी प्रश्न पडतो की Krishna मोरपीस का लावतो? मी मागे गोष्ट सांगितली होती. मयूर मोराने ह्या रामाच्या तहान भागवण्यासाठी स्वतःचं प्रत्येक पीस न पीस टाकून दिलंय, तो मार्ग कळावा म्हणून, पाण्यापर्यंतचा मार्ग कळावा म्हणून. म्हणून त्या कृष्णाने त्या मोराची आठवण म्हणून ते मोरपीस धारण केलं. असा तो मोर, तो प्राणी, तो एक पक्षी, त्याचं पीस जाऊन बसलं कृष्णाच्या मस्तकावरती. देव भक्ताला कसा डोक्यावर ठेवतो बघा, पण कोणा भक्ताला? जो स्वतःचं प्रत्येक न पीस पीस न पीस झडवायला तयार आहे परमेश्वरासाठी, त्यालाच. हे आम्हाला कळलं पाहिजे. आमच्यासमोर shabri चं उदाहरण आहे, ह्या खारीचं उदाहरण आहे, ह्या मोराचं उदाहरण आहे, ह्या वानरांची उदाहरण आहे, त्या अस्वलांची उदाहरण आहे. मग आम्हीच जर आमच्या रामाला वनवासाला पाठवलं आहे तर आम्ही कैकई असू की mantara असू, आम्ही किती त्यांच्यापेक्षा वाईट असू, पण आता समजलंय ना, मग त्याच्याबरोबर वनवासाला जाऊया, राहूया त्याच्याबरोबर, जंगलात राहू पण त्याच्याबरोबर राहू.